सोलापूर : प्रहार संघटनेच्या नेत्यासह दोन पत्रकारांवर गुन्हा दाखल. सोलापूर महापालिकेत नव्याने बदलून आलेल्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी सुहास माने, वय 48, यांची नेमणूक बेकायदा असल्याचा आक्षेप घेत त्या विषयावर वारंवार बदनामीकारक बातम्या प्रसारित केल्या आणि 2 कोटी रुपयांची खंडणीही मागितल्याप्रकरणी प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्यासह इतर दोन पत्रकारांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आमदार बच्चू कडू प्रणित प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्याशिवाय सैफन शेख आणि रणजित वाघमारे या दोन पत्रकारांची नावे आरोपी म्हणून समोर आली आहेत. डॉक्टर राखी माने यांची बदली सोलापूर महापालिकेत आरोग्य अधिकारी म्हणून नेमणूक झाली असून त्यांनी पदभारही हाती घेतला आहे, परंतु त्या आरोग्य अधिकारी पदासाठी पात्र नाहीत. त्या कान नाक घसा तज्ज्ञ आहेत. त्यामुळे त्यांची नेमणूक आरोग्य अधिकारी पदावर होणे बेकायदेशीर असल्याचा आक्षेप प्रहार संघटनेने नोंदविलेला होता. या मुद्द्यावर शासनाने तक्रारी करून पाठपुरावा केला जात होता. या विषयावर डॉक्टर राखी माने यांच्या नेमणुकीच्या विरोधात सातत्याने बातम्या प्रसारित होत असताना वैतागलेल्या डॉक्टर माने यांनी प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी यांची भेट घेतली असता त्यांनी 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. त्यास नकार दिल्यामुळे सैफन शेख व रणजित वाघमारे यांनी डॉक्टर माने यांच्या विरोधात वारंवार बदनामीकारक बातम्या प्रसारित केल्या. कुलकर्णी यांनी पुणे विभागाचे आरोग्य उपसंचालकांची भेट घेऊन त्यांनाही डॉक्टर राखी माने यांना 2 कोटी रुपये देण्यास सांगा म्हणून म्हटले होते, असे फिर्यादीत म्हटले आहे.